नमस्कार, इंडियन रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असे RavaAppe. चला तर मग बनवूया आपण RavaAppe. एका भांड्यामध्ये दोन कप रवा घेऊन त्यात चवीप्रमाणे मीठ घालून ते मिक्स करून घ्यावे. त्यात एक कप दही घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. दही मिक्स करून झाल्यावर त्यात थोडे थोडे पाणी घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे मिश्रण तयार झाल्यानंतर ते दहा मिनिटांसाठी व्यवस्थित झाकून ठेवून घ्यावे. नारळाची चटणी तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये खोबरं, थोडीशी कोथिंबीर, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, दोन तीन मिरच्या, चवीनुसार मीठ, एक चमचा दही घालावे. थोडंसं पाणी घालून ते मिक्सरला काढून घ्यावे. अशा प्रकारे खोबऱ्याची चटणी तयार करून घ्यावी. कढईमध्ये एक पळी तेल घालून त्यात थोडीशी मोहरी घालून हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो हे थोडेसे परतून घ्यावे. दहा मिनिटांनंतर आपलं पीठ चांगलं भिजून तयार आहे. त्यामध्ये एक चमचा सोडा घालून थोडंसं त्यावर पाणी घालून ते चांगले फेटून घ्यावे. फेटून झाल्यानंतर आपण परतून घेतलेल्या भाज्या त्याच्यात घालाव्या. त्या चांगल्या मिक्स करून घ्याव्या. थोडीशी कोथिंबीर घालून ते चांगले मिक्स करून घ्यावे. यानंतर आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यावे. त्यानंतर अशा प्रकारे आप्पे सोडून घ्यावे. दोन मिनिटांसाठी स्लो गॅसवर झाकून ठेवावे. दोन मिनिटांनंतर हे आप्पे पलटून घ्यावे.
अशा प्रकारे आप्पे पलटून घ्यावे. अशा प्रकारे दुसरी बाजूही छान अशी व्यवस्थित भाजून घ्यावी. दोन्ही बाजू भाजल्यानंतर आपले टेस्टी आणि झटपट आप्पे तयार आहेत. आपण बघू शकता आपले आप्पे किती छान फुगले आहेत व स्पंजी सुद्धा झालेले आहेत. झटपट नाश्त्यासाठी ही रेसिपी एकदा घरी नक्की करून पहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.